नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काल झालेले आग्रा रोड परिसरामध्ये जे हॉकर झोन आहे त्या विषयावर काही कार्यकर्त्यांनी या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मीटिंग लावली होती. आपण आपल्यासोबत उपमहापौर आहेत माजी, मला काय सांगणार, काल जो घडलेला प्रकार आहे त्याविषयी आपले काय प्रतिक्रिया असणार?
शासकीय दालनामध्ये एखादी विषय जर घेऊन बसले सगळे शासकीय अधिकारी असताना, कलेक्टर असताना आणि पोलीस दलामध्ये, तर आमच्या शिवसेनेचे उपनेते आहेत ते, राष्ट्रीय पातळीवर राज्य पातळीवर काम करतात ते, त्यांच्याशी अराजकीय भाषेने हिरामण गवळी तो गजेंद्र अंपळकर अशा पद्धतीने वागणूक करतो, त्याचा निषेध करतो आम्ही.
तर काय सांगणार, हॉकर झोनचा विषय चालू असताना शासकीय इमारत म्हणजे असा प्रकार घडला तर तुम्ही काय सांगणार याप्रती?
चुकीचंच आहे ना हे. हे तर शासकीय म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे ही पहिल्यांदा घटना झाली. 70-75 वर्षामध्ये, 100 वर्षामध्ये पहिल्यांदा अशी घटना झाली या दालनामध्ये.
या दालनामध्ये अशी घटना पहिल्यांदा झाली असे देखील म्हणणे. आपल्यासोबत ज्यांच्यावर अन्याय झालाय ते देखील आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगणार, बातमी अशी देखील आहे की काल रात्री 9:30 वाजेनंतर भाजपचे काही कार्यकर्ते तुम्हाला भेटण्यासाठी आले, काय सांगाल प्रतिक्रिया?
भेटण्यासाठी म्हणजे त्यांना सुद्धा ही गोष्ट आवडलेली नाही, कारण की पण आवडलेली नाही, पण जिल्हा अध्यक्षांमध्ये किती आणि हिरामण गवळींसारख्या व्यक्तीमध्ये किती बुजुर्गी की त्यांच्या आमदार कुठेतरी म्हणतो की मी दिलगिरी व्यक्त करतो ना, हा व्यक्ती उठून उभा राहतो, यांची काय दिलगिरी व्यक्त करतात, हिची काय करतात, अशा भाषेत बोलतो. म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे लोकशाहीमध्ये. मी एकच म्हणते की शासकीय SP, जिल्हा अधिकारी, आयुक्त, आमदार, खासदार हे सगळे बसलेले असताना, सर्व पक्षीय नेते बसलेले असताना जर हिरामण गवळी सारखा व्यक्ती म्हणतो की हिच्या दारासमोर लावा रे गाड्या, हिच्या दारासमोर, मी त्याला म्हटली पण मी लावायला काहीच हरकत नाही, लावू शकतात आणि मी त्यांचं स्वागतही करेल भाजीवाल्यांचं, पण ज्या माझ्या ठिकाणी तुम्ही भाजी घ्यायला येणार आहात का, म्हटलं माझ्या इतकं कोपऱ्यात घर आहे, तुम्ही येणार आहात का, तर त्याच्यावरून त्याला इतका राग आला आणि मला डायरेक्ट अरगावीच्या भाषेने बोलायला लागलं की बघून घेईल, हे करून घेईल, ते करून घेईल. आणि आमचे एक शिक्षक फक्त म्हटले हे तुमचे संस्कार आहेत का, एवढं बोलल्यानंतर त्यांच्या अंगावर तुम्ही बघितलं, सगळ्या पत्रकार भावांनीच ते काल दाखवलं की कशा पद्धतीने तुम्ही 100 मीटरवर येऊन आमच्या अंगावर धावून जातात, मारायला जातात, म्हणजे ही कितपत. आणि या ते अधिकारी जे SP आहेत, कलेक्टर आहेत, मला त्यांना एक प्रश्न विचारावासा वाटतो, हे लोकशाही आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे, घटनेतलं राज्य आहे, देश आहे, या ठिकाणी जर तुम्ही समोर बसलेले असताना आणि एखाद्या महिलेवर, एखाद्या कार्यकर्तीवर जर असा हल्ला होत असेल आणि तुम्ही बघायची भूमिका घेत असणार आणि तुम्ही
प्रशासन जर बघायची भूमिका घेत असेल तर देखील ही अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु पुढची आपली भूमिका काय असेल, आपल्यावर अन्याय अत्याचार झालाय, आपली भूमिका काय असेल, त्या ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलाय त्याप्रती आपली भूमिका आता पुढची काय असेल?
नक्कीच आम्ही काल सगळे आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही तिथे गेलो होतो.
शहर पोलीस स्टेशनला, पण काही कारणास्तव ते त्यांनी आमचं ऐकून घेतलं नाही. म्हणून आम्हाला आज कलेक्टर साहेबांकडे आणि SP साहेबांकडे यावं लागलं की तुम्ही समोर होतात. मला तर ही अपेक्षा होती की हे लोकशाही आहे, राज्य देश आहे, तर इथे कालच्या काल सुमोटो दाखल होऊन जाईल, रात्रपर्यंत केस दाखल होऊन जाईल असं मला वाटलं होतं. आमचं ऐकलं नाही, पण त्यांनी स्वतः सुद्धा दाखल केली नाही. म्हणून आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना महिला आघाडीला इथे यावं लागलं आणि आमची दाद मागावी लागली. आणि मला त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्रा वाघांना विचारावंसं वाटतं, ताई तुम्ही फार डिंगा मारतात, मोठ्या मोठ्या महिलांना संरक्षण म्हणतात. अहो तुमच्या याच्यात सगळ्या म्हणजे शासकीय कार्यालयात एखाद्या महिलेवर जर अरेरावी भाषेने बोललं जातं, तिच्या पतीला, तिच्या भावांना, तिच्या शिक्षकांना मारलं जातं, तोपर्यंत तुम्ही काही ऍक्शन घेत नाहीत. म्हणजे नेमकं
ताई, तुम्ही का ऍक्शन घेत नाही ह्या त्यांचा रोष आहे. सर, काय सांगणार, कालची जी भूमिका होती त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे सर?
काल त्या ठिकाणी जो भाजपाचे पदाधिकारी हिरामण गवळी यांनी जो प्रकार केला तो अत्यंत निंदाजनक असा होता. या अगोदर देखील हिरामण गवळींनी अशा प्रकारचे प्रकार या धुळे शहरामध्ये केलेले आहेत आणि हिरामण गवळींनी आपल्या वयाचा त्या ठिकाणी विचार करायला हवा होता, कारण की शुभांगीताईंच्या वयापेक्षाही त्यांना मोठे मुलं आहेत. तर आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या वयाच्या महिलेशी आपण कशा पद्धतीने वागायचं हे हिरामण गवळींनी ठरवायला होतं. मुळातच विषय असा आहे की एकीकडे भाजपा संस्कारी पक्ष म्हणून स्वतःला त्या ठिकाणी दाखवत असते, पण जर त्यांचे संस्कार असतात सार्वजनिकरित्या आणि सरकारी कार्यालयांमध्ये जर त्या ठिकाणी दिसत असतील तर ही निश्चितच गंभीर अशी बाब आहे. या ठिकाणी
निश्चितच गंभीर अशी बाब भाजपची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी देखील या ठिकाणी यांची या शिवसेना गटाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. उद्या रात्री पोलीस स्टेशनला गेल्यानंतर देखील उशिरापर्यंत तो गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता, पण आज शुभांगीताई असेल व शिवसेनेचे काही नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच गुन्हा दाखल होईल किंवा नाही हे देखील संशय आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.